माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी येथे शरद पवार गटातील आमदार उत्तम जानकर यांनी निवडणूक आयोगाला चॅलेंज देण्याची भूमिका घेतली असून त्यासाठी त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावात बॅलेट पेपरवर चाचणी मतदान घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्या मतदानास प्रशासनाचा मोठ्या प्रमाणात विरोध असून मारकडवाडी गावात कलम एकशे चव्वेचाळीस लागू केले आहे. त्यानंतरही मतदान घेणारच असल्याचे आमदार जानकर यांनी म्हटले आहे. ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन सुरू केले. त्यांनी गावात बॅलेट पेपरवर अभिरूप मतदान करण्याचा निर्णय घेतला असून उद्या तीन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे, परंतु त्याला प्रशासनाने परवानगी नाकारली. त्यावर बोलताना उत्तम जानकर म्हणाले, प्रशासनाच्या कोणताही दबावाला बळी पडणार नाही. जमावबंदी आदेश लागू असला तरीही माघार घेणार नाही. कितीही गुन्हे दाखल झाले तरीही उद्या मतदान प्रक्रिया होणारच आहे. गोळीबार केला तरीही आम्ही मागे हटणार नाही. पोलिसांनी लाठीचार्ज, गोळीबार केला तरीही आम्ही मागे हटणार नाही. पोलिसांनी केलेल्या लाठीचार्ज तसेच गोळीबारात जखमी झालो तरीही जखमी होऊन ग्रामस्थ मतदान प्रक्रियेत सहभाग होतील असे उत्तम जानकर यांनी म्हटले. पोलिसांना गुन्हे दाखल करायचे असतील तर पहिला गुन्हा माझ्यावरती करावा, नंतर ग्रामस्थांवर करावा. ग्रामस्थांच्या प्रत्येक निर्णयात मी सहभागी असणार आहे. लोकशाही मार्गाने चाललेल्या या प्रक्रियेला प्रशासनाने सहकार्य करायचे सोडून धास्ती का घेतली, असा सवाल आमदार जानकर यांनी व्यक्त केला. मारकडवाडी गावात प्रशासनाने आजपासून जमावबंदी लागू केली. पुढील तीन दिवस जमावबंदी लागू असणार आहे. ईव्हीएम विरोधात मतपत्रिकेवर ग्रामस्थ मतदान घेणार होते. दरम्यान या निर्णयावर गावात दोन गट झाले. जानकर यांच्या मर्जीतील विश्वासात न घेता हा मतदानाचा निर्णय घेतला आहे, असा आरोप दुसऱ्या गटाने केला आहे.